पहिली गोष्ट म्हणजे म्हणजे बरेच गोष्टी त्यात, भाषाकुल म्हणजे काय, भाषाकुलाचं स्वरूप काय आहे, भाषाकुल कशी असते, भाषाकुलच का म्हटलं, आता अशा सगळ्या चर्चा आपण केलेल्या आहेत. त्यात प्रामुख्याने जर बघायचं झालं तर जागतिक भाषाकुलं किती आहेत, तसे बघितले तर एकंदरीत अठरा ते जास्त असतील, अठरापेक्षा जास्त किंवा अठरा ह्या प्रामुख्याने भाषाकुलं आहेत. जगातल्या भाषाकुलं, जगातली अठरा भाषाकुलं प्रामुख्याने जी काही ग्रंथात नमूद केलेली आहेत ती अठरा भाषाकुलं सांगितली जातात, पण त्यापेक्षा अधिक सुद्धा भाषाकुलं अस्तित्वात आहेत. ठीक आहे. आता पुढचा मुद्दा असा आहे की मग जागतिक भाषाकुलं कोणती, थोडंसं रिव्हिजन करतो लगेच आपल्याकडे आपल्या विषयाकडे आपण येऊया किंवा आपण काय काय बघितले त्याच्या संदर्भात आणि नंतर पुढे येतोय आपण. दरम्यान मी तुम्हाला एक प्रश्न दिला होता की भाषेच्या उत्पत्तीविषयीचे काही सिद्धांत तुम्ही लिहा. त्याच्यामध्ये शर्वरी, दर्शना आणि तेजल यांनी काही काही सिद्धांत लिहिले होते, इतरांनी लिहून पाठवले नाही. म्हणजे त्याच्यात इंगित सिद्धांत असेल, डिंगडॉंग सिद्धांत असेल किंवा इतर काही असेल, अंतर्बहिर्वर्तुळ सिद्धांत असेल, अशी काही जे सिद्धांत आहेत ते तुम्ही मांडले होते. त्याच्यानंतर मी गुणे आणि त्यांचा जो काही सिद्धांत आहे तो सुद्धा सिद्धांत तुम्हाला सांगितला होता किंवा तो काय आहे त्याचं स्वरूप सुद्धा आपण बघितलं होतं. आता जागतिक भाषाकुलामध्ये मग कोणकोणती भाषाकुलं होती, तर त्याच्यात इंडो युरोपियन भाषाकुल, हिमेटोसेमिटिक भाषाकुल, सिनो तिबेटियन भाषाकुल किंवा अगदी द्राविडी भाषाकुल, अगदी बऱ्याच एक सात आठ भाषाकुल काय आहेत, कशा पद्धतीचे आहेत त्याचाही आपण थोडासा विचार केला होता. मग त्यामध्ये कॉकशेल किंवा कॉक सॉरी हा कॉकश म्हणून काही जी काही भाषा आहे, कॉकेशस कॉकेशस सॉरी कॉकेशस जी भाषा आहे त्याच्याविषयी सुद्धा माहिती आपण बघितली होती. मलाई भाषा किंवा इतर काही ज्या भाषा कुल आहेत त्यांची सुद्धा आपण विचार केला होता. आणि त्यातल्या त्यात तुम्हाला अजून एक माहिती सांगितली होती, तुम्हाला आठवते की नाही मला माहित नाही, का काही ज्या भाषा कुलं आहेत किंवा काही ज्या भाषा आहेत त्या कुठल्याही भाषा कुलातल्या नाहीत, त्यांचा इतर भाषेशी संबंध नाही, बरोबर. मग त्या कोणत्या होत्या, त्यात तुम्हाला आठवत असेल की जपानी भाषा कुलाविषयी मी तुम्हाला म्हटलं, जपानमध्ये जी काही भाषा बोलली जाते तिथली जी भाषा कुल आहे किंवा तिथली जी भाषा आहे ती स्वतंत्र आहे, तिचं स्वतःचं एक अस्तित्व आहे, ती काही इतर भाषेच्या भाषा कुलातून निर्माण झालेली नाही किंवा तिचा आणि इतर भाषेशी काही संबंध नाही असं काही म्हटलं जात नाही. जरी आपण जपानमधला एक शब्द आपण घेतलेला आहे बघा, हायकू शब्द असेल किंवा अजून बघा की रिक्षा हा शब्द जपानी शब्द आहे, हा असे जरी शब्द आपण विचारात घेतले तरी सुद्धा जपा जपानने इतर भाषेचा काही असा काही स्वीकार केला, म्हणजे ती स्वतंत्र वर्ग मानला जाणारा असा पद्धतीची अशा पद्धतीची भाषा कोण आहे. अमेरिकेतली जी मूळ भाषा आहे स्वतःची, आता तुम्ही म्हणत असेल की अमेरिकेत तर इंग्लिश भाषा बोलली जाते, बरोबर आहे, पण त्यापूर्वीही अमेरिकेची एक स्वतंत्र भाषा होती, जी मूळ भाषा म्हटली जाते ती भाषा असेल, यांचा स्वतंत्र वर्ग मानला जातो. ऑस्ट्रेलिया ऑस्ट्रेलियातील भाषा कुल असेल, आफ्रिकेतील भाषा असेल, या सगळ्या ज्या भाषा आहेत या भाषांचं स्वतंत्र अस्तित्व आपल्याला जागतिक भाषा कुलापेक्षा दिसून येत आहे. ठीक आहे. आता जागतिक काही भाषा अद्यापही एकाकी आहेत, जर असं जर विचार केला तर आपण तसं आहे.
बऱ्याच भाषाकुल आहेत की ती एकाकी आहेत. हा असू द्या, पण मुद्दा असा आहे की अ या सगळ्याचा आपण विचार का करतो, त्याचं कारण असं आहे की जगातल्या भाषाकुलाकडून आपल्याला आपल्या भारताच्या भाषाकुले भाषाकुलाकडे प्रवास करायचा आहे, बरोबर? म्हणजे जगात कुठकुठल्या भाषा कुल भाषाकुलं आहेत किंवा आपल्याला माहिती आहे. आपण सर्वसाधारण जर मी तुम्हाला विचारलं की जपानमध्ये कुठली भाषा बोलली आहे, तुम्ही लगेच म्हणाल की सर जपानमध्ये जॅपनीज भाषा बोलली आहे. तसं नाहीये, जपानमध्ये वेगवेगळ्या भाषा आहेत. जपनीज भाषा ठीक आहे, आपण म्हणू शकतो ना की जसं बघा भारतामध्ये कुठ कोणत्या भाषा बोलल्या जातात, तर आपण काय म्हणतो, जर तुम्ही दुसऱ्या देशात असाल तर तुम्ही उत्तर काय द्याल की भारतीय भाषा. पण तसं नाहीये, भारतामध्ये सुद्धा वेगवेगळ्या भाषा आहेत, जसं मराठी, हिंदी, कोकणी, तेलुगू, तमिळ, कन्नड, फारसी असेल, हा अजून काही असेल, हिब्रो असेल किंवा काश्मीरी असेल, अशा अशा पद्धती वेगवेगळ्या भाषा या आपल्या भारतात बोलल्या जातात. पण आपण काय म्हणतो, जगाच्या दुसऱ्या जर टोकावर जर आपण असून आपल्याला भारताचं काही एवढं जर माहिती नसेल भाषा, आपण भारतीय भाषा भारतात बोलल्या जातात अशा पद्धतीने उत्तर देतो. तसंच जपानमध्ये जॅपनीज भाषा, पण जॅपनीज भाषेच्या सुद्धा अंतर्गत किंवा जपानमध्ये अंतर ज्या आतल्या भाषा आहेत त्या वेगवेगळ्या आपल्या दिसून येतात. असू देत, पण मुद्दा असा आहे की भारतीय भाषा कुलाचा प्रवास बघण्यासाठी भारतात बोलल्या जाणाऱ्या भाषा कुलांचा एकमेक भाषांचा एकमेकांचा संबंध दर्शवण्यासाठी आपल्याला थोडासा जागतिक भाषा कुल कोणती आहेत त्याचा विचार आपल्याला करणं अत्यंत आवश्यक होतं. आपण ते बघितलेलं आहे. आता आपण येऊया भारतातल्या भारतीय भाषा कुलाकडं. ठीक आहे, पुढचा मुद्दा असा आहे की मुळातच भारतात वेगवेगळे प्रांत आहेत. म्हणजे काय, वेगवेगळ्या प्रदेश आहे. गोमंतकीय प्रदेश वेगळा आहे, गुजराती प्रदेश वेगळा आहे, राजस्थानचा प्रदेश वेगळा आहे, इकडे बिहार युपीचा प्रदेश वेगळा आहे, महाराष्ट्राचा प्रदेश वेगळा आहे. हा, आता वेगळा का आहे त्याची सरळ सरळ कारण आपल्याला दिसतात. कशावरून? दोन ते तीन कारण आहेत. आणि सगळ्यात प्रमुख कारण त्यातलं कोणतं आहे तर तो म्हणजे भाषा. जी भाषा गोव्यात बोलली जाते ती भाषा म्हणजे ज्या प्रमाणात गोव्यात जी भाषा बोलली जाते त्या प्रमाणात गुजरातमध्ये किंवा राजस्थानमध्ये ही भाषा बोलली जात नाही. किंवा इथला माणूस तिथे गेल्यानंतर इथल्या भाषेतून तिथल्या व्यक्तीतल्या तिथल्या व्यक्तीशी संवाद करताना त्यांना कळ कळणार नाही, बरोबर की नाही? म्हणजे मुद्दा असा की भारतात वेगवेगळे प्रांत आहेत आणि वेगवेगळ्या प्रांतानुसार वेगवेगळी भाषा बोलली जाते, बरोबर?
अगदी खंडप्राय भारत देशात सुद्धा कसं आहे माहिती आहे का, निसर्ग वेगळा आहे, वर्ण वेगळे आहेत, वंश वेगळे आहेत, पोशाख वेगळा आहे, हा असं सगळं असं भिन्न भिन्न या स्वरूपातील रचनेमध्ये भाषा सुद्धा वेगळी आहे. अगदी जेवण, राहणीमान, घरांचा आकार. जर तुम्ही राजस्थानकडे जर गेला असाल तर तुम्हाला माहित असेल की तिथली घरांची घरांच्या तिथल्या भिंती ह्या जाड असतात, बरोबर. एक आणि ग्रामीण भागात जर गेलात तर तुम्हाला लक्षात येईल की मातीच्या भिंती तिथे अधिक प्रमाणात तुम्हाला दिसून येतील. त्या प्रमाणात गोव्यात ही जाड भिंती आहेत किंवा होत्या. पोर्तुगीज कालीन जर घरांचा आकार बघितला तसं होतं, परंतु घरांचा वरचा जो भाग आहे तो निमुळता दिसतो. निमुळता म्हणजे काय, की इथे पाण्याचा प्रदेश जास्त असल्यामुळे काय होतंय की घरांचा आकार निमुळता होतो. आणि राजस्थानमध्ये तसा फ्लॅट आपल्याला दिसू शकतो. फ्लॅट म्हणजे काय की असा सपाट पद्धतीने किंवा अगदी झोपडी वजा जर तसं जर असेल तर त्या पद्धतीने. मग मुद्दा हा मी कशाला सांगतोय त्याचं कारण असं आहे की खाण्या पिण्या आणि राहण्यावरून सुद्धा भाषा बदलते, बरोबर. म्हणजे भाषेचं स्वरूप काय होतं प्रदेशानुसार बदलताना आपल्याला दिसतंय. आणि त्यामुळेच आपल्याकडे भारतामध्ये भाषेवरून भाषेवरून प्रांतांची रचना केलेली आहे, बरोबर आहे की नाही. म्हणजे गोव्यात कोकणी भाषा ही काय इकडची मुख्य भाषा, महाराष्ट्रात मराठी भाषा ती महाराष्ट्राची मुख्य भाषा, राजस्थानमध्ये अजून राजस्थानी भाषा ती त्यांची मुख्य भाषा. अशा पद्धतीने प्रांतानुसार भाषांची रचना, माफ करा, भाषेनुसार प्रांतांची रचना केलेली आहे. त्यामुळे भाषा या घटकाचं आपल्याला अ खूप व्यवस्थितपणे विचार करावा लागतो भारतीय भाषाकुलाचा विचार करताना. आपण त्याची पार्श्वभूमी बघतोय. कशाची? भारतीय भाषाकुल बघण्यापूर्वी भारतात बोलल्या जाणाऱ्या कोणत्या भाषाकुल आहेत त्याची आपण थोडी पार्श्वभूमी बघतोय. आता दक्षिण किंवा उत्तर किंवा पूर्व आणि पश्चिम या विस्ताराने देशात असंख्य भाषा आहेत. आपण अगदी असं जर विचार केला, दक्षिणेपासून उत्तरेपर्यंत कोणत्या भाषा बोलल्या जातात, पूर्वेपासून पश्चिमेकडे कुठल्या भाषा बोलल्या जातात, असं जरी चार टोकाचा जरी विचार केला तर तुम्हाला असंख्य भाषा दिसून येऊ शकतात, बरोबर की नाही. आणि या प्रमुख भाषाच्या जोडीनं लक्षात घ्या, जसे प्रमुख भाषा कोणती, मराठी ही प्रमुख भाषा आहे, बरोबर. मग त्याची बोली भाषा कोणत्या आहेत त्याचा जर आपण विचार केला तर तुम्हाला लगेच उत्तर तुम्हाला येऊ शकतंय किंवा तुम्ही सांगू शकता की सर विदर्भी भाषा आहे, वैदर्भी भाषा म्हणता येईल, नागपुरी भाषा म्हणता येईल, पुणेरी म्हणता येईल, किंवा कोल्हापूरची वेगळी भाषा आहे, अहमदनगरची नगरी भाषा जी आहे, या त्याच्या सगळ्या स्वतःच्या बोली भाषा आपल्याला दिसून येतात, मराठीच्या बोली भाषा. त्याच पद्धतीने गोव्यातल्या कोकणी भाषेचा विचार जर केला, सर्व काही जो काही आता आपण जो काही आपण जी पार्श्वभूमी बघत होतो ती पार्श्वभूमी यासाठी बघत होतो की आपल्याला भारतातल्या प्रमुख भाषा कुलांचा विचार करायचा आहे. तुम्हाला प्रश्न येऊ शकतो की भारतातील प्रमुख भाषा कुलांविषयी भारतातील प्रमुख भाषा कुलांविषयी माहिती लिहा. आता भारतात प्रामुख्याने चार प्रमुख भाषा कुलं आपल्याला दिसून येतात, तशा इतरही आहेत, परंतु चार भाषा कुलं ही भारतातील प्रमुख भाषा कुलं आहेत. पहिलं भाषा कुल आहे, लक्षात घ्या, इथे बघा लक्षात घ्या, भारतामध्ये प्रामुख्याने चार भाषा कुलातील भाषा बोलल्या जातात. ठीक आहे, आपण त्यापूर्वी काय बघितलं तर जागतिक भाषा कुलातले भाषा कुल बघितली होती, जागतिक पातळीवरच्या भाषा कुलांचा विचार केला होता आपण, बरोबर की नाही. आता आपण आज भारतातल्या भाषा कुलांचा विचार करूया आणि भारतातल्या भाषा कुलाचा विचार करताना आपल्याला प्रामुख्याने किती भाषा कुलं बघायची आहेत तर चार भाषा कुलं आपल्याला बघायची आहेत. त्यात प्रामुख्याने आपल्याला पहिला भाषाकुल जो आहे त्याला म्हणतात इंडो युरोपियन भाषाकुल. तुम्ही लिहून घेऊ शकताय की भारतातील प्रमुख भाषाकुलं कोणती, किंवा तुम्हाला स्क्रीन शेअर स्क्रीनशॉट. भारतात प्रामुख्याने चार भाषाकुलं बोलली जातात. एक क्रमांक एक इंडो युरोपियन भाषाकुल. प्रश्न विचारला जातो तुम्हाला, हा ऑब्जेक्टिव्ह प्रश्न असतो बऱ्याच वेळा कुठे जर तुम्ही बाहेर गेलात तर इंडो युरोपियन भाषा कुलातल्या भाषाकुल भाषा कोणत्या, तर तुम्हाला सांगता यायला हवं मराठी, गुजराती, हिंदी या तीन भाषा तरी लक्षात ठेवा कमीत कमी. पुढचं आहे ज्याची आपण शब्दाचा उच्चार जरी केला तरी आपल्याला लक्षात येतं अरे द्राविडी भाषाकुल म्हणजे काय किंवा द्राविडी म्हणजे काय. बघा आपल्याकडे राष्ट्रगीत आहे, त्या राष्ट्रगीतामध्ये एक शब्द येतो द्राविड, द्राविड शब्द येतो आपल्याकडे. द्राविड म्हणजे काय, दाक्षिणात्य, दक्षिणेकडे असणाऱ्या भाषा. आता ती भाषा कुलाकडे येतो आपण ज्यावेळेस येतो किंवा भाषेच्या दुसऱ्या प्रकाराकडे आपण येतो त्यावेळेस आपल्याला लक्षात येतं की अरे या भाषा कुलामध्ये कुलातून आपल्याला विचार करावा लागतो. मग आपण जर तुम्हाला प्रश्न विचारला गेला हा की काय अडकित्ता शब्द, अडकित्ता माहिती ना की सुपारी कापण्याचं जे काही छोटंसं एक लोखंडी एक यंत्र असतं की त्याच्यात काय करावं लागतं की सुपारीमध्ये धरावी लागते आणि ती कापावी लागते, अडकित्ता शब्द आहे. हा आता जो हा अडकित्ता शब्द आहे तो मराठीमध्ये वापरला जातो, तो कदाचित कोकणीमध्ये काहीतरी वेगळ्या पद्धतीने वापरला जात असेल, पण हा अडकित्ता शब्द कुठून आलाय तर तुम्ही त्याचं उत्तर देऊ शकता. तुम्हाला जर इंटरव्ह्यूला किंवा तुम्हाला जर कोणी विचारलं, तुमच्या विद्यार्थ्यांनी जर विचारलं सर अडकित्ता शब्द कुठल्या भाषेतून आलाय, तर तुम्ही त्याला सांगू शकता की विद्यार्थ्यांना की अडकित्ता शब्द हा द्राविडी भाषा कुलातील आहे आणि द्राविडी भाषा कुलातून तो कानडी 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 भाषेतून आलेला शब्द आहे. कोणता? अडकित्ता. किंवा अगदी बटाटा जो शब्द आहे तो बटाटा शब्द भारतीय नाहीये, बटाटा हा शब्द पोर्तुगीज शब्द आहे, पोर्तुगीजाचा तो वापरलेला आम्ही बटाटा आहे, किंवा कोकणीमध्ये बटाटाला काय म्हटलं तर मला माहिती नाही, परंतु एकंदरीत काय की आपल्याला त्या भाषा कुलानुसार कुठल्या भाषेतील शब्द आहे याची उत्तर तुम्हाला देता यायला हवी. आणि त्यामुळेच भारतामध्ये प्रामुख्याने चार भाषा कुलं बोलली जातात आणि ही चार भाषा कुलं काही देवातून आणि याच्यातून जन्माला आलेली नाहीये, याच्यावर खूप संशोधन केलंय, याच्यासाठी अनेक लोकांनी अहोरात्र त्याच्यावर अभ्यास केलेला आहे आणि त्या अभ्यासाअंती हे आपल्या समोर आयतं, जसं म्हणतात नाही आयत्या पिठावर रेघोट्या मारायच्यात, एवढंच काम आपल्या समोर आहे. पण आपण जर त्याला म्हणत असू की नाही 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 आमच्या देवाने जन्मा, मग मग हे काय होतं माहिती का, इतक्या हजारो लोकांनी आपल्या समोर एवढे छान छान मांडलेले आहे आणि हे अभ्यास काय, मी तुम्हाला मागेही म्हटले की तुम्ही भाषेचे विद्यार्थी आहात, एका विशिष्ट भाषेचा जर तुम्ही विचार करत असाल, उद्या जर तुम्ही म्हणालात की नाही असं असं आमच्या ग्रंथात आलंय आणि असं, त्या ग्रंथातल्या माणसाला सरळ सरळ प्रश्न विचारा, जो तुम्हाला शिकवतोय त्या माणसाला विचारा की सर कुठे त्याची उदाहरणं आहेत, जरा आम्हाला तर्कासहित द्या, बाप दाखवणार तर श्राद्ध घाल. कोणी असेल तो प्रमोद सर असू द्या नाहीतर कुणी असू द्या, प्रश्नाची प्रश्न विचारत चला. त्याचं कारण असं आहे की समजा जर मी उद्या म्हटलं की मराठी भाषेचा देवातून जन्म झालेला आहे, लक्षात घ्या, कुठे सर, कसं आहे जरा सांगता का सर, म्हणजे पण त्याच्यात काय असायला, तुमच्या त्या प्रश्नामध्ये काय असायला असायला हवी गोष्ट माहिती आहे का, जिज्ञासा असायला हवी. त्या प्रश्नामध्ये तुमच्याकडे एक एक काहीतरी जाणून घेण्याची वृत्ती असायला हवी. असं नाही की मला माहिती, मला प्रमोद सरांनी तर सांगितलंय आणि हा सर माझ्यासमोर आलाय आणि तो मला सांगतोय की असं असं काहीतरी आहे, थांब मी याला क्रॉस चेकच करते, असं नाही करायचं. जरा जाणून घ्यायचं, त्याचाही काहीतरी विचार त्यामागे असण्याची शक्यता, त्याचा विचार नाही, त्यांनी काहीतरी एक अभ्यास केला असणार आहे. काय ठेवायची, जिज्ञासा वृत्ती ठेवायची, जाणून घेण्याची वृत्ती ठेवायची, जेणेकरून त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला समर्पक मिळतं. किंवा अगदी तुम्हाला लक्षात ठेवा, मी पुणे विद्यापीठात होतो, पुणे विद्यापीठात असताना तिसरा की चौथा लेक्चर होता, मला पहिल्या लेक्चर पासून तीन चार लेक्चर पण त्या शिक्षकाचं काहीच समजलं नाही. मी शेवटी त्यांना म्हटलं सर गेल्या चार दिवसापासून जे शिकवताय तुम्ही मला त्यातलं काहीच समजत नाही. मुलं हसली आणि तो शिक्षकही हसला थोडंसं. त्यांनी मी त्यांना म्हटलं सर पहिल्या दिवशी तुम्ही असं शिकवलं, दुसऱ्या दिवशी तुम्ही असं शिकवलं, चौथ्या दिवशी असं शिकवलंय आणि मुद्दा तर वेगळाच आहे अभ्यासक्रमातला पहिला भाग. मग त्या सरांनी काहीतरीच फेराफेरी केली. विद्यापीठातला अत्यंत मोठा प्राध्यापक, जो सध्याला खूप मोठं नाव आहे त्याचं, मी त्यांना विचारलं, पण माझा काही टार्गेट करण्याचा हेतू नव्हता, मला सरळ प्रश्न होता, कारण की गेल्या चार दिवसापासून मी जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. ठीक आहे, कदाचित त्याच्यात सलगता नसती, पण सलग चार दिवस तो शिकवतोय. मला चौथ्या दिवशी प्रश्न पडला की तीन दिवसाचं मला काही समजलं नाही, चौथ्या दिवशी मी पूर्ण तर्कासहित मी पूर्ण लक्ष देऊन ऐकलं सर, परंतु मला का समजत नाहीये. मग त्यांनी मला सांगितलं की तुम्हाला केबिनमध्ये येऊन भेट. मग मला कळालं की बरोबर आहे, माझं चुकत नाहीये, केबिनमध्ये येऊन भेट का. ठीक आहे ना सर, की तुम्ही काय शिकवता तेवढं तर सांगा ना, मुद्दा बरोबर आहे, असू द्या, पण जाणून घेण्याची वृत्ती असेल तर तुम्हाला प्रश्नाची उत्तरं मिळतील. परंतु तुम्ही जर एखाद्याला टार्गेट करत असाल, बऱ्याच वेळा काय होतं की तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने शिकवलं जातं आणि त्या शिकवण्याच्या जोरावर उद्या जर कदाचित प्रमोद सरांनी तुम्हाला काहीतरी सांगितलं असेल, कदाचित तुम्हाला तुम्हाला मांडण्याची पद्धत, जसं की बघा की आपण काय करतो, कम्पेअर करत राहतो. कम्पेअर म्हणजे काय करत राहतो, चार शिक्षक असतात किंवा पाच सहा शिक्षक असतात, त्याच्यामध्ये कोण छान बोलतं, त्यांची मांडण्याची पद्धत काय आहे, त्यांचा टोन कसा आहे, त्यांची काय हाव, त्यांची देहबोली काय, आपण काय करतो, ऍक्सेप्ट करतो. डायरेक्टली नाही, इनडायरेक्टली आपण ऍक्सेप्ट करत राहतो. आणि ते ऍक्सेप्ट करणं किंवा ते स्वीकारणं तुमच्या अंगवळणी पडतं. जसे तीन वर्षापासून आपण सोबत आहोत किंवा तीन वर्ष म्हणजे ठीक आहे, आता हे दोन वर्षापासून ह्या जरी मुली जरी असल्या तरी तीन वर्षापासून आपण सोबत आहोत. त्याच्यापूर्वी अडसूळ सर होते, त्या त्या त्यासोबतच सारिका मॅडम होत्या, अजून त्या पत्रकारिता त्या होत्या. एकंदरीत काय, तुमच्यावर मराठी विभागातले लोक किंवा इतिहास विभागातले लोक, अशा अनेक लोकांचा तुमच्यावर प्रभाव असतो. तुम्ही जरी नाही म्हणत असलात तरी सुद्धा तुमच्यावर खूप मोठा प्रभाव असतात. पण असू द्या, मुद्दा असा की जाणून घेण्याची वृत्ती ही संयमीपणाने आणि तुमच्याकडे ज्याला काय म्हणतात आदरयुक्त पद्धतीने असेल तर तुम्हाला अनेक प्रश्नांची उत्तर मिळू शकतात. पण तुम्ही टार्गेट केलं तर तुमची बॉडी लँग्वेज लगेच बोलते, अरे या मुलांवर कुणाचे संस्कार आहेत, यांना कोणी शिकवलं, असाही प्रश्न निर्माण होतो. असू द्या, मुद्दा असा की भारतीय भाषा कुलाचा विचार करताना आपल्याला सतसत विवेक बुद्धीने संशोधनाच्या अंती हे करायचं आहे. पहिलं जे भाषाकुल आहे तुम्हाला सांगितलं की इंडो युरोपियन भाषाकुल आहे, ज्याच्यामध्ये मराठी, गुजराती, हिंदी आणि इतर भाषा येतात. दुसऱ्या भाषाकुलामध्ये द्राविडी भाषाकुल आहे. द्राविडी भाषाकुलामध्ये कोणकोणत्या आहेत? तर दक्षिणेकडील भाषा, म्हणजे ज्या दक्षिणेकडे बोलल्या जातात, बरोबर. म्हणजे त्याच्यामध्ये काय, तामिळ, तेलुगू, मल्याळम, कानडी. आणि आपल्या भारतातील सर्वात जुने जुन्या भाषा कुठल्या आहेत? तर हिंदी भाषा नाही, मराठी भाषा नाही, गुजराती भाषा नाही. भारतातील सर्वात जुन्या भाषा तामिळ, तेलुगू, मल्याळम, कर्ना कानडी आणि संस्कृत भाषेचाही विचार होतो. ठीक आहे, तर अशा काही ज्या भाषा आहेत त्या सर्वात जुन्या भाषा आहेत. कारण काय त्याचं, कारण या भाषेत ग्रंथ उपलब्ध आहे, या भाषेतील काही साहित्य उपलब्ध आहे. ठीक आहे, दोन भाषा कुलं तुम्हाला समजली असेल. तिसरं भाषा कुल आहे ॲस्ट्रो एशियाई भाषा कुल. तिसरं भाषा कुल कोणतं आहे लिहून घेऊ शकता किंवा स्क्रीनशॉट घेऊ शकता की ॲस्ट्रो एशियाई भाषाकुल हे तिसरं भाषाकुल आहे. हे मुंडा शाखेतील बिहार प्रांतातील, हा म्हणजे युपी मध्ये, हा उत्तर प्रदेशमध्ये, बिहार प्रांतामध्ये बोलली जाणारी मुंडारी भाषा, म्हणजे बिहार आणि पश्चिम बंगालमधील संथाळी भाषा, जे काही कालचा निकाल लागलाय, निवडणुकीचा निकाल लागलाय, निवडणुकीचे जे काही ते काय पश्चिम बंगालमधलीच आहे, तिथे संथाळी भाषा बोलली जाते. आपल्याला माहिती आहे बेंगाली भाषा बोलली जाते. हा बाबू भालो भाषो, हा आम्ही तो मग भालो भाषी वगैरे वगैरे जे काही जे आहे हे ही भाषा. पण मुळात घ्या, लक्षात घ्या की तिथे बोलली जाणारी भाषा आणि बिहारमध्ये बोलली जाणारी भाषा यांचंही साम्य आहे. जसे की अजून एक मेघालयातील खासी भाषा, हा खासी खासी ही भाषा जी काय आहे ती मेघालयात बोलली जाते. या भाषेचा अभ्यास किंवा या ही भाषाकुल कुठे येते तर ॲस्ट्रो एशियाई भाषाकुलात येते. तीन भाषाकुलं झाली. आता चौथ्या भाषाकुलाकडे येऊ आपण. चौथी भाषाकुल आहे सिनो तिबेट, सिनो किंवा तिबेटन किंवा तिबेटी भाषाकुल. आता तिबेटी लक्षात आलं असेल, तिबेटी शब्दावरून तुम्हाला लगेच लक्षात आलं असेल की मणिपुरी, मिझोराम हम्म किंवा नेवारी, बोरो, लडाख माहिती आहे ना तुम्हाला? लडाखमध्ये किंवा ह्या ज्या भाषा आहेत ह्या भाषा किंवा त्या प्रदेशातील भाषा आपल्याला तिबेटी भाषा कुलातील आपल्याला दिसून येतात. म्हणजे इथे काय सांगितलं गेलंय, ब्रह्मी शाखेतील लडाखी, नेवारी, बोरो, मणिपुरी, मिझो या भाषा सिनो तिबेटियन किंवा सिनो तिबेटी भाषा कुलामध्ये येताना दिसतात. ठीक आहे. भारतातील प्रमुख चार भाषा कुलं कोणती आहेत तर त्याचं उत्तर आहे इंडो युरोपियन भाषाकुल एक, द्राविडी भाषाकुल दोन, ॲस्ट्रो एशियाई भाषाकुल तीन आणि सिनो तिबेटियन किंवा सिनो तिबेटियन भाषाकुल चार. आणि इथे शेवटचं वाक्य नीट लक्षात घ्या, मराठी ही इंडो युरोपियन भाषा कुलातील भाषा असल्याने असल्याने त्या भाषा कुलाबद्दल म्हणजे ती भाषा कुल आहे आणि त्या भाषा कुलाविषयी आपल्याला माहिती बघायची आहे. ठीक आहे, समजलं आता की आपण भारतातील जागतिक भाषा कुलं बघितली, नंतर आपण आलो भारतातील भाषा कुलाकडे आलोय आणि भारतातील भाषा कुलाकडून आपण काय केलंय, आपण ज्या मराठी भाषेचा अभ्यास करतो आहोत, आपण जे काही हिंदी भाषेचा किंवा आपल्याकडे जे काही कोकणी भाषा आहेत ही कुठली आहे तर इंडो युरोपियन भाषा कुलातील भाषे आपल्याला दिसून येते. प्रश्न तुम्हाला असा येऊ शकतो की इंडो युरोपियन भाषा कुलातील भाषांची वैशिष्ट्ये सांगा, दहा मार्कालाही येऊ शकतो. इथे खूप वैशिष्ट्ये आहेत, त्यातले काही सहा सात आपण बघूयात. त्यामध्ये पहिलं आहे, या गटाच्या भाषामधील बऱ्याचशा भाषांची उत्पत्ती एखाद्या क्रिया धातूशी जाऊन पोहोचते. या धातूशी पोहोचल्यानंतर अर्थ अर्थदृष्ट्या अधिक पृथक्करण करणे शक्य नसते. अधिक पृथक्करण करायचे असल्यास ते केवळ ध्वनिदृष्ट्या करावे लागते. पृथक्करण म्हणजे काय? अभ्यास, त्याचा एकंदरीत संशोधन. हं तर ते काय म्हणतात, काय इथे वाक्य की ध्वनिदृष्ट्या तुम्ही ते करू शकता, त्याचं तुम्ही अर्थदृष्ट्या तुम्ही त्याचं पृथक्करण करू शकत नाही. ठीक आहे, पुढे येऊया की शब्दांचे प्रत्यय गाळून त्याचा एक सामासिक शब्द बनवण्याची प्रकृती या कुळातील भाषामध्ये दिसून येते. ठीक आहे, अजून खूप साऱ्या गोष्टी आहेत की ते तुम्ही नंतर बघू शकता. हम्म एक मिनिट हा, ही जी काही आहेत ही तुम्हाला ही वैशिष्ट्ये दिसून येऊ शकतात. हा, जास्त खाली हा, ही जी वैशिष्ट्ये ही तुम्ही नंतर अभ्यासू शकता किंवा बघू शकता किंवा तुम्हाला ते वाचून घ्यायचंच आहे. पुढे येऊया आपण. सातम वर्ग आणि केतुम वर्ग केतुम वर्ग जो काय आहे तो मी तुम्हाला नंतर शिकवणार आहे. तो थोडासा किचकट आणि सोपाही भाग आहे. एकदा जर तुम्हाला शिकवलं तर तुमच्या लक्षात येऊ शकतं, पण मुख्य मुद्द्याकडे आपण जाणारच आहोत किंवा आपण त्याला सोडणार नाहीत. आता इंडो युरोपियन भाषा कुलाविषयी थोडंसं अजूनही जाणून घ्या की मूळ इंडो युरोपियन भाषाकुल, माफ करा, आज अस्तित्वात नाहीये. ठीक आहे, पण भाषा अभ्यासाच्या पश्चादा पश्चातगामी जो काही आहे बघा, पुरोगामी आणि पश्चातगामी जे काही दोन प्रकार आपण म्हटले, भाषा अभ्यासाच्या दोन पद्धती असतात ऐतिहासिक भाषा अभ्यासा पद्धतीमध्ये, एक पुरोगामी आणि एक पश्चातगामी जे काय, या पद्धतीचे पद्धतीने आणि मूळ भाषेचे पुनर्रचन एक मिनिट भाषा वैज्ञानिकाने केलेलं आहे. या पुनर्रचित भाषेची काही वैशिष्ट्ये बघा, ही ही जी काही आहेत ही सुद्धा तुम्ही नंतर वाचून घ्यायचंय. इराणी भाषा कुलाविषयी मी तुम्हाला काही सांगणार नाही, थोडंसं काय करा की तुम्ही जाणून घ्या. ठीक आहे, आपल्या जे मुख्य गोष्टीकडे म्हणजे ह्या ह्या शाखा, इराणी शाखा, दार्दिक शाखा. हा, आता आपण येऊया आपल्या मुख्य आर्य भारतीय म्हणजे इंडो आर्यन भाषा कुलाकडे आपण वळूया. लक्षात घ्या, आर्य भारतीय आर्य भारतीय भाषा कुल म्हणजे काय असा जर प्रश्न आला तर त्याचे उत्तर तुम्ही व्यवस्थित लिहू शकता. त्याचा आपण थोडासा विचार करूया. मुद्दा दुसरा, तिसरा आपला मुद्दा आहे. आपण आतापर्यंत दोन ते तीन मुद्दे बघितलेत, आता तिसऱ्या मुद्द्याकडे आपण येतोय. आर्य भारतीय म्हणजेच इंडो आर्यन भाषाकुल म्हणजे काय किंवा काय आहे त्याचं स्वरूप, चला बघूया. तर आर्य भारतीय ही इंडो इराणियन गटाची एक शाखा आहे. काय इंडो इराणियन म्हणजे कोणती? भारतातील प्रमुख भाषा कुलातला एक प्रकार आहे. ठीक आहे, इंडो इराणियन या भाषा कुलाची एक शाखा आहे. कोणती? आर्य भारतीय आर्य भारतीय भाषा कुल. आता या शाखेच्या प्राचीन या शाखेच्या प्राचीन मध्ये आणि अर्वाचीन किंवा आपण असं तीन भाग करू शकतो, प्राचीन, मध्य आणि अर्वाचीन. म्हणजे प्राचीन काळ, मध्ययुगीन काळ आणि अर्वाचीन काळ. या काळानुसार आपल्याला आर्य भारतीय भाषाकुल बघता येऊ शकतात. तत्पूर्वी थोडंसं तुम्हाला विचारतो की तुम्हाला समजतंय का? काही समजत असेल, काही समजत नसणार आहे, पण आपण थोडं थोडं सगळ्यांची जी काही एक सांगड आहे जी बघा लक्षात घ्या की इतके दिवस लागतात आपल्या.